सध्या बदलापूर शहरात मोठमोठ्या प्रकल्पांच्या घोषणा केल्या जात आहेत, परंतु यातच सर्वसामान्यांच्या अतिशय साध्या मागण्यांकडे हे स्थानिक लोकप्रतिनिधी, नगर परिषद प्रशासन दुर्लक्ष करताना पाहायला मिळत आहेत. यातच नागरिकांची, प्रवाशांची सगळ्यात मोठी समस्या म्हणजेच शहरात आणि स्टेशन परिसरात गायब असलेले प्रसाधनगृह. सध्याच्या परिस्थितीत बदलापूर रेल्वे स्थानकावर एकच प्रसाधनगृह आहे. त्यामुळे रेल्वेनं प्रवास करणाऱ्या रेल्वे प्रवाशांची चांगलीच गफलत होते. सध्याच्या घडीला तब्बल दीड ते दोन लाख रेल्वे प्रवासी रेल्वेनं प्रवास करतात. बदलापूरहून मुंबईच्या दिशेने आपल्या नोकरीसाठी प्रवास करणारा बदलापूरकर दीड ते दोन तास या प्रवासामध्ये असतो. यातच बदलापूर रेल्वे स्थानकावर उतरल्यानंतर प्रसाधनगृह नसल्यानं प्रवाशांची चांगलीच गफलत होते. नगर परिषद प्रशासन सध्या चांगले रस्ते खणून कोटींचं बिल काढून पुन्हा एकदा त्यावर पेव्हर ब्लॉक बसवण्याचं काम करते आहे. तर दुसरीकडे अपुरा पाणी पुरवठा, अपुरा वीज पुरवठा, वाढती महागाई यामुळे सर्वसामान्य नागरिक त्रस्त झाले आहे. यातच आता रेल्वे प्रवासी महासंघाच्या माध्यमातून आणखी एक महत्त्वपूर्ण मागणी नगर परिषदेकडे करण्यात आली आहे. बदलापूर पूर्व आणि पश्चिम परिसरात प्रसाधनगृह असावं अशी मागणी महासंघाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. सध्याच्या घडीला प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर एक प्रसाधनगृह आहे. त्यामुळे प्लॅटफॉर्म क्रमांक एक आणि दोन वरील रेल्वे प्रवाशांना जिना चढून प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर येऊन मग प्रसाधनगृहामध्ये जावं लागतं. रेल्वे प्रवाशांची हीच फरफट थांबावी यासाठी काही दिवसांपूर्वी स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी सुद्धा रेल्वे प्रशासनाला या संदर्भात सूचना दिल्या होत्या आणि त्यानुसार सध्याच्या परिस्थितीत अतिशय वेगानं कामही सुरू आहे. परंतु पूर्व आणि पश्चिम परिसरातही प्रसाधनगृह असावं अशी मागणी रेल्वे महासंघाच्या माध्यमातून आता करण्यात आली आहे. या संदर्भात त्यांनी चार मार्च रोजी कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी योगेश गोडसे यांची भेट घेत पूर्व आणि पश्चिम स्टेशन परिसरात प्रसाधनगृह तयार करावे अशी मागणी केली आहे. यावर मुख्याधिकारी योगेश गोडसे यांनीही तुम्ही सुचविलेल्या परिसराची पाहणी करून प्रसाधनगृह उभारले जाईल असं आश्वासन दिलं आहे. यावेळी महासंघाचे अध्यक्ष अभिजित धुरत, प्रिया गायकवाड व मोठ्या संख्येनं रेल्वे प्रवासी उपस्थित होते. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे Javed Habib hair and beauty salon. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफर सहित. आता Javed Habib hair and beauty salon मध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. एक एप्रिल पासून ते तीस एप्रिल पर्यंत जर तुम्ही पाचशे रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल तीस टक्के सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.